शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाल्याचं समजतंय. तेव्हा ही या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आणि त्याची काही दृश्य देखील समोर आली. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहे. अभिषेक, सदावर्ते आणि शिंदे सेनेच्या गटाच्या सदस्यांमध्ये ही सगळी हाणामारी झाल्याचं समजतंय. काय नेमकं घडलं, कशावरून ही हाणामारी झाली?
एकूणच आज एस टी बँकेच्या संचालक मंडळाची बैठक होती आणि या बैठकीमध्येच आपल्याला या दोन्ही गटांमध्ये राडा होताना पाहायला मिळालेला आहे. दोघांमध्ये हाणामारी झालेली आहे. सदावर्ते यांचा गट असेल किंवा मग जे एकूणच अडसूळ यांचा शिंदे गट असेल, या दोघांमध्येही आपल्याला ही हाणामारी होताना दिसत आहे. एकूण दोघांमध्येही आधीपासूनच आपल्याला मतभेद हे पाहायला मिळतात. कुठेतरी आरोप हे अनेकदा सदावर्ते यांच्या सदस्यांवर आपल्याला होताना पाहायला मिळालेले आहेत की त्यांच्याकडनं एकूण भ्रष्टाचार होतो आहे आणि त्याच माध्यमातून हे दोन गट जे आहे ते सदावर्तेंपासून काही लोक हे बाजूला झालेली होती आणि ते शिंदे गटासोबत आपल्याला असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र एकूणच या घटनेमध्ये जर का सध्याला पाहायचं तर कुठेतरी अपमानास्पद बोलल्या गेलेला आहे अशा प्रकारचा आरोप हा आपल्याला तिथं होताना पाहायला मिळतो आणि याच याच घटनेमधनं ही हाणामारी झालेली आहे. सध्याला Nagpada police स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची ही प्रक्रिया सध्याला सुरू असल्याचं कळत आहे आणि तिथे हे दोन्ही गटातले सदस्य जे आहेत ते पोहोचले.
अभिषेक, ही जी बैठक आयोजित करण्यात आलेली होती, या बैठकीचा काय नेमका अजेंडा होता की ज्यावरून हे दोन्ही गट एकमेकांच्या समोर आले, एकमेकांवर धावून गेले?
एकूण सध्याला दिवाळीचा हे आहे सण आहे आणि त्यानिमित्तानं एकूणच कर्मचाऱ्यांना कुठेतरी बोनस संदर्भात वाटप करण्यासंदर्भात देखील चर्चा या आपल्याला बैठकीमध्ये होताना पाहायला मिळालेली होती. मात्र याच सगळ्या प्रकारावरनं कुठेतरी हा वाद झाला, त्यामध्ये मतभेद निर्माण झाले आणि या मतभेदामधनं ही हाणामारी जी आहे ती झाल्याचं कळत आहे आणि या हाणामारीचं रूपांतर आता सध्याला गुन्हा दाखल होण्याच्या प्रक्रियेमध्ये देखील होताना दिसत आहे.
अभिषेक, तू ज्याप्रमाणे सांगतोयस की याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे, एक वेगळी राजकीय किनार देखील आहे. ही राजकीय किनार नेमकी काय आहे? या दोघांमधले जे वाद आहेत हे पूर्वीपासूनचे कसे आहेत?
नक्कीच ST Bank ही सध्याला जर आधी पाहायचं तर ती आपल्याला Anandrao adsul यांच्या जी संघटना आहे त्यांच्या ताब्यात असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र सदावर्ते हे या निवडणुकीमध्ये उतरले आणि सदावर्ते या निवडणुकीमध्ये उतरल्यानंतर जे त्यांचे उमेदवार आहेत ते संपूर्णपणे आपल्याला विजयी झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र एकूणच कुठेतरी सदावर्ते यांच्याकडनं जी प्रक्रिया आहे, निवडून आल्यानंतर त्यामध्ये कुठेतरी संशय निर्माण ह्या सदस्यांकडनं करण्यात आलेला होता आणि ते सदावर्ते यांच्यापासून बाजूला गेल्याचं दिसलेलं होतं आणि त्यामुळे जो पूर्ण सदावर्ते यांचा गट होता त्यामध्ये आपल्याला फूट पडल्याचं दिसलेलं होतं आणि त्यानंतर कुठेतरी दोन गट हे आपल्याला स्थापन होताना दिसले, एकूणच सदावर्ते आणि त्यानंतर मग शिंदे शिंदे सेनेचा असा गट, असे दोन गट होते आणि त्यामुळे अनेक मागील काही दोन वर्षात जर का पाहायचं तर या दोन्ही गटांमध्ये अनेकदा आपल्याला बाचाबाचीचे प्रकार असतील किंवा अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं एकमेकांची काढणं असतील, ही दोन्ही आपल्याला समोर येताना पाहायला मिळालेली आहे. आणि आता जर पाहायचं तर या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये थेटपणे हाणामारी आपल्याला होताना पाहायला मिळाली आणि त्यामुळे एकूणच वाद जो आहे तो विकोपाला जाताना दिसतोय.
अभिषेक, या संचालक मंडळाच्या सदस्यांमध्ये हाणामारी झालेली आहे, या सगळ्याची दखल आता कोणी घेतलेली आहे का? तक्रार एकमेकांविरुद्ध काही करण्यात आल्यात का? याबद्दल काही कळू शकलंय?
नक्कीच एकूणच जे शिंदे सेनेची सगळी मंडळी आहेत ते आता Nagpada police स्टेशनमध्ये पोहोचल्याचं आपल्याला कळतं आणि त्यांच्याकडनं कुठेतरी गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात प्रक्रियेला सुरुवात करण्यात आल्याची आपल्याला माहिती मिळते आहे. हा सगळा जो प्रकार झाला या संदर्भात तक्रार करण्यासाठी देखील ही सगळे दोन्ही गटातली लोक पोहोचल्याचं कळतं आहे आणि या संदर्भात सध्याला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अभिषेक, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत याच बँकेशी संबंधित Anandrao adsul देखील आहेत. सर, स्वागत आहे एबीपी माझामध्ये. सदावर्तेंचा गट असेल किंबहुना तुमचा गट असेल, शिंदे सेनेचा गट असेल, दोघांमध्ये हाणामारी झालेली आहे. काय नेमकं घडलंय? आपण देखील या ठिकाणी उपस्थित होतात का? काय आपल्यापर्यंत माहिती पोहोचली?